नमस्कार. सायली, अर्जुन, चैतन्य खूपच खुश असतात, कारण अर्जुनने तर अशी काही षटकार मारलेले असतात, त्यामुळे दामिनी देशमुखचा चेहरा तर सापच पडलेला असतो. दामिनी देशमुखचा चेहरा बघून सगळेजण हादरलेले असतात. साक्षी तर पूर्णपणे तोंडघशी पडलेली असते, कारण दामिनी देशमुख आणि साक्षीला अर्जुनने चांगलाच धडा शिकवलेला असतो. साक्षीच्या सगळ्या खोट्या गोष्टी समोर आणलेल्या असतात, त्यामुळे दामिनी देशमुख चांगलीच हादरलेली असते. कोर्टाने सुद्धा साक्षीला अटक करायला सांगितलेलं असतं, त्यामुळे साक्षी पुन्हा एकदा घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच सायली अर्जुनजवळ जाते आणि अर्जुनला बोलते, वा अर्जुन सर वा, आज तर अशी काही षटकारं मारली आहेत ना, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा रविराज सर सुद्धा अर्जुनचं कौतुक करत असतात. त्यावेळेला महिपत अर्जुनवरती धावत जाणार, तेवढ्यात रविराज मोठ्याने ओरडतात, महिपत आवर्त घे, स्वतःला खूपच शाणा समजू नकोस, तुझी लायकी नाही आहे. महिपत एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा अर्जुनने आज सगळे पुरावे देऊन सिद्ध केलंय की तुझी मुलगी त्या दिवशी त्या आश्रमातच होती. त्यावेळेला लगेच महिपत बोलतो, रविराज तुम्ही तर गप्पच बसाओ, तुम्हाला कशाला मध्ये मध्ये बोलायची गरज. रविराज मुळात मला तुमचं वागणंच पटत नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला एक गोष्ट कळते का तुम्ही काय बोलताय ते? त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, ए महिपत, अरे तुझी तर मी केस घेतली होती, पण मला कळून चुकलं की तू त्या लायकीचाच नाहीस. आता तर एक गोष्ट मला समजून चुकली आहे की तू कसा आहेस ते. आता तर मी तुला सोडणारच नाही. त्यावेळेला महिपतला खूपच धक्का बसलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, माझ्या मुलीने काय केलं आणि काय नाही हे मला तुझ्याकडून ऐकण्याची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, कितीही काही झालं तरीसुद्धा आता तुझ्या विरोधात सगळे काही पुरावे आमच्या जवळ आहेत, त्यामुळे तू शानपणा करूच नकोस. त्यावेळेला महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, अर्जुन सुभेदार, तू माझ्या मुलीला जेलमध्ये पाठवलंयस, माझ्या सोडणार नाही मी तुला, तुझी अशी काही अवस्था करेन ना की बघ. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी काही घाबरत नाही तुला. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, मी जे काही सिद्ध केलंय ना ते कोर्टात पुरावे दाखवून सिद्ध केलंय, असं तसं नाही. त्यामुळे माझ्याशी बोलताना नीट विचार करायचा. तेव्हा मात्र महिपत चांगलाच गांगरलेला असतो, त्याला काय करावं तेच समजत नसतं. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल.
त्यावेळेला मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली चला, आपल्याला इथे थांबायची गरज नाही. मिसेस सायली आपण आपल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी व्यवस्थित करूया, चला. आणि आता तर दामिनी देशमुख मॅडम काय म्हणताय, कोर्टात केस लढणार आहात की नाही? तेव्हा मात्र दामिनी अर्जुनच्या जवळ येते आणि अर्जुनला बोलते, खरंच मानलं तुला, आज तू ज्या पद्धतीने केस लढलास खरंच कौतुक आहे तुझं. म्हणजे मी एवढं सगळं केलं होतं तरीसुद्धा तू मलाच तोंड घशी पाडलंस, कमाल वाटते मला तुझी. रविराजचा शिष्य अगदी शोभतोस. हे ऐकून रविराजना खूपच बरं वाटतं. तेवढ्यात लगेच रविराज म्हणतात, दामिनी मी तुला सांगितलं होतं ना की माझा शिष्य अशा काही तलवारी बाहेर काढेल की तू तर चांगलीच धक्क्यात जाशील. आता तर मला तुझ्या कोणत्याच गोष्टी पटत नाही आहेत आणि काही झालं तरीसुद्धा मी आता तुझ्या कोणत्याच गोष्टी सहन करणार नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते. दामिनीला खूपच राग आलेला असतो. दामिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. मी स्वतः अर्जुनचे आभार मानले ना, विषय समाप्त. मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. मला पटलं, अर्जुन सुभेदार कायम बरोबर आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का, मी तुला खरंच सांगतो, तू अर्जुनच्या नादी नको लागूस. तेवढ्यात मात्र अर्जुनचं लक्ष प्रियावरती जातं आणि अर्जुन प्रियाला म्हणतो, तन्वी काय कसं वाटतंय? नाही तुला तर बरंच वाटलं पाहिजे, कारण तुझी तर लायकीच ती आहे ना. खरंच बरं वाटतंय की मुद्दामून नाटकं करतेस? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन अरे जाऊ देत ना, उगाच कशाला वाद घालतोस? अर्जुन नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, मला तर या गोष्टीचा विचारच करायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला सगळं काही नीट करायचं आहे आणि मधुभाऊंना सही सलामत सोडवायचं आहे. त्यावेळेला अर्जुन बोलतो, आता तर काळजी करायची गरजच नाही, मधुभाऊंना तर मी आता 30 दिवसांच्या आत सोडवणारच. या केसचा निकाल 30 दिवसाच्या आत लागणारच. काय दामिनी देशमुख, धक्का बसला ना? काय ना, हेरिंग तुम्ही मागितली होती पण निकाल मात्र माझ्या बाजूने लागणार. हा अर्जुन सुभेदारचा शब्द आहे. हे ऐकून अर्जुन चांगलाच गांगरलेला असतो. त्यावेळेला लगेच दामिनी बोलते, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, अजूनसुद्धा केसचा निकाल लागलेला नाही, एवढ्या उड्या कशाला मारतोस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कसं बोलायचं ना तेच कळत नाही, मुळात मला कसं वागायचं तेच समजत नाही. अरे कधीतरी कधीतरी स्वतःची हार पचवायला शिका की.
तेव्हा लगेच दामिनी बोलते, हार पचवायचा प्रश्नच येत नाही अर्जुन सुभेदार, कारण हार पचवणं या दामिनीच्या लाईफमध्ये लिहिलेलंच नाही. ही दामिनी फक्त आणि फक्त जिंकते आणि कायम जिंकणारच. हे ऐकून अर्जुन आणि सायली हसायला लागतात आणि अर्जुन आणि सायली म्हणतात, खरं सांगू का दामिनी मॅडम, खरंच मला आनंद होईल, तुम्ही माझ्या नवऱ्याला हरवूनच दाखवा. पण खरं सांगू का दामिनी देशमुख, तुम्ही जी केस लढताय ना ती खोट्याच्या आधारावरती आहे आणि ती केस तुम्ही कधीच जिंकू शकत नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या नवऱ्याला हरवूच शकत नाही. आता तर प्रश्नच मिटला दामिनी देशमुख, तुझी तर लायकीच नाहीये माझ्या समोर उभं राहायची. त्यावेळेला दामिनी हादरलेली असते, कारण सायलीसुद्धा दामिनीला फडाफड फडाफड बोलत असते, त्यामुळे दामिनीला चांगलाच धक्का बसलेला असतो. दामिनी स्वतःशीच बोलते, काय वेळ आली आहे माझ्यावरती, आज माझ्यावरती जी वेळ आली आहे ना ती खूपच भयंकर आहे. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूपच त्रास होतोय, समजतच नाही आहे काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, मी काही शांत नाही बसणार, मी काही गप्प बसूच शकत नाही आणि गप्प बसणं माझ्या तत्वातच नाही. तेव्हा मात्र सायली मोठ्याने बोलते, झालं का? मनातल्या मनात मला बडबडून झालं असेल तर प्लीज निघा आता, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुमची हार तुम्हाला पचवायला कठीण जाणारच. हे ऐकून दामिनी बोलते, सायली पुर्या, अपमान करू नकोस, अपमान मला सुद्धा करता येतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दामिनी बोलते, पुरे. त्यावेळेला सायली बोलते, काय आहे ना दामिनी देशमुख मॅडम, निघा आता इथून, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. त्यावेळेला दामिनी तोंड पाडून तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला महिपत सायलीकडे बघत असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, ए महिपत, आता वाट लागली तुझी, आता काही झालं तरी सुद्धा तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत, आता मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर साक्षीला जेलमध्ये पाठवून अर्जुन मधुभाऊंना कायमस्वरूपी जेलमधून बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.